विश्वास मोहिते यांच्या पाठपुराव्यामुळे महसूल विभागात झळकणार माहिती अधिकाराचे फलक. सामाजिक कार्याचे कौतुक, कराड तालुक्यातील जनतेतून समाधान. राज्य शासनाच्या माहिती अधिकार अधिनियमांतर्गत कराड तालुक्यातील महसूल विभागातील काही कार्यालयात आतापर्यंत शासनाच्या सूचनेप्रमाणे माहिती अधिकार फलक लावण्यात आलेले नव्हते. याची चर्चा जिल्हाधिकारी यांच्याशी सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार विश्वास मोहिते यांनी केली. चर्चेदरम्यान माहिती दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी कराड तालुक्यासह जिल्ह्यातील इतर महसूल अधिकाऱ्यांना सूचना देऊन हे फलक बसवण्याचे आदेश दिले. या आदेशानंतर कराड तालुक्यासह पाटण तालुक्यामध्ये महसूल विभागामध्ये माहिती अधिकार फलक झळकू लागल्याने विश्वास मोहिते यांच्या पाठपुराव्याचे कराड तालुक्यासह सातारा जिल्ह्यातून कौतुक होत आहे. राज्य शासनाने दोन हजार पाच साली जनतेचा अधिकार माहिती अधिकार श्रेष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या प्रयत्नामुळे कायदा पारित करावा लागला आणि तो पारित केला. त्या कायद्याच्या आधारे प्रत्येक सरकारी कार्यालयातील जनमाहिती अधिकारी आणि अपीलीय अधिकारी आशयाचे कार्यालयाचे फलक दर्शनी लावणे बंधनकारक होते. परंतु सातारा जिल्ह्यातील महसूल काही तालुक्यातील काही कार्यालयात तसेच विभागातील तलाठी मंडलाधिकारी तहसील कार्यालयात काही ठिकाणी हे फलक लावण्यात आलेले नव्हते. ही बाब गंभीर असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते विश्वास मोहिते यांनी सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या निदर्शनास आणून दिली होती. सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी विश्वास मोहिते यांच्या चर्चेनंतर संबंधित विभागांना सूचना दिल्या होत्या. त्या सूचना आणि पत्रानंतर कराडचे उपविभागीय अधिकारी अतुल मेहत्रे यांनी कराडचे तहसीलदार विजय पवार यांना सूचना दिल्यानंतर त्यांनी संबंधित विभागांना सूचना दिल्या. त्या सूचनांनंतर कराड तहसील कार्यालयात तसेच मंडळ अधिकारी आणि तलाठी कार्यालयात जनमाहिती अधिकारी आणि अपीलीय अधिकाऱ्यांच्या आशयाचे फलक लावण्याच्या सूचना दिल्या. त्या सूचनांचे पालन करून तलाठी मंडळ अधिकारी यांनी फलक लावण्याचे काम सुरू केले आहे. या फलकामुळे भोळ्या भाबड्या जनतेला त्या त्या कार्यालयातील जनमाहिती अधिकारी आणि अपीलीय अधिकारी कोण आहेत याची माहिती पडणार असल्यामुळे सर्वसामान्य जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. विश्वास मोहिते यांच्या पाठपुराव्याला यश आल्यामुळे त्यांचे कौतुक कराड तालुक्यासह सातारा जिल्ह्यातील जनसामान्यांकडून केले जात आहे. सातारा जिल्ह्यातील महसूल विभागातील काही कार्यालयात जनमाहिती अधिकारी फलक लावण्यात आलेले नव्हते. ही बाब निदर्शनास आल्यानंतर जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली. त्यांनी तात्काळ सूचना दिल्यामुळे महसूल विभागात फलक लावण्याचे काम सुरू केले आहे. जनतेच्या अधिकाराचा फलक महसूल कार्यालयात लागल्यामुळे आणि खरंच कर्तव्यदक्ष अधिकारी असल्यामुळे समाधान वाटले, असे यावेळी सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार विश्वास मोहिते यांनी म्हटले.